दिघे साहेब अमर रहे. दिघे साहब अमर रहे. दिघे साहब अमर रहे.
Dharmaveer Anand Dighe साहेबांचा, Dharmaveer Anand Dighe साहेबांचा.
विजय असो. विजय असो.
संजय जी मिरगुडे साहब तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
संजय जी मिरगुडे साहब तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
महिला परिचरांना न्याय मिळालाच पाहिजे,
मिळालंच पाहिजे, मिळालंच पाहिजे.
महिला परिचरांना न्याय मिळालाच पाहिजे.
मिळालंच पाहिजे, मिळालंच पाहिजे.
शिवसेनेचे ठाणे आणि ठाण्याची Shiv Sena असं समजलं जातं, परंतु ह्या Thane जिल्हा वाढवण्यासाठी Dharmaveer Anand Dighe साहेबांनी जे तातडीने ज्याप्रमाणे प्रयत्न केला, Shiv Sena हा पक्ष खूप मोठा केला, त्यांचे या Thane जिल्ह्यामध्ये भव्य स्मारक व्हावे याकरिता धर्मवीर मानव सेवा संघाच्या वतीने संजयजी मिरगुडे साहेब या ठिकाणी उपोषणाला बसलेले आहेत. तब्बल चार दिवस झाले यांचं उपोषण सुरू आहे, परंतु अद्यापही ठाण्याचेच मुख्यमंत्री Eknath Shinde साहेब असून देखील यांची अद्यापही दखल घेतलेली नाही. त्यामुळे आपण त्यांचे थेट संवाद साधणार आहोत. संजयजी, काय सांगाल आपण उपोषणाबद्दल?
आज ठाण्यामध्ये Dharmaveer Anand Dighe साहेब यांचं भव्य स्मारक आणि सभागृह या मागणीसाठी गेल्या दीड वर्षापासून मुख्यमंत्री Eknath Shinde साहेब, उपमुख्यमंत्री फडणवीस साहेब आणि उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्याकडे पत्रव्यवहार केले आहेत. मी कुठ- कुठल्याही अ, मंत्र्यांनी किंवा अधिकाऱ्यांनी त्याची माझ्या पत्राची दखल घेतली नाही. त्यांना उपोषणासाठी पण पत्र दिले, उपोषणाचं स्मरणपत्र दिलं, तरी मला कोणी दखल घेतली नाही. म्हणून दिनांक चोवीस ऑगस्ट ज्या दिवशी Dharmaveer Anand Dighe साहेबांचा ॲक्सिडेंट झाला वंदना येथे, त्या दिवसापासून मी ते उपोषणाला बसलो आहे. काल Dharmaveer Anand Dighe साहेब यांची पुण्यतिथी होती. पुण्यतिथीनिमित्त माननीय मुख्यमंत्री साहेब माझ्या समोरून गेले, पण त्यां- त्यांनी थोडंही या ग- प्रकरणाकडे गंभीर गांभीर्याने घेतलेले नाही. म्हणून मला एक व्यथा व्यथा मांडावीशी वाटते. या दिघे साहेबांनी अहोरात्र कष्ट करून शून्यातून विश्व निर्माण करून दिलं त्या व्यक्तींना, जे आम शाखा प्रमुख, नगरसेवक, आमदार, मुख्यमंत्री या पदापर्यंत त्यांच्या नावावर गेले, पण त्यांच्या नावाचं स्मारक आणि सभागृहावर गृह ठाण्यामध्ये भव्य प्रमाणात व्हावं अशी त्यांची इच्छा आहे किंवा नाही हेच मला कळत नाही.
आपण पाहिलं कशा प्रकारे संजयजी आपल्याला सांगत होते, परंतु या ठिकाणी ठाण्याची Shiv Sena Shiv Sena Thane ज्याप्रमाणे म्हणलं जातं त्याप्रमाणे Dharmaveer Anand Dighe साहेब यांचं भव्य स्मारक हे झालंच पाहिजे अशी सर्वसामान्य नागरिकांची देखील मागणी आहे. अमोल कदम, Thane, महानगर.